अध्याय नऊ. अध्याय नववा वाचण्याचे फळ ऐश्वर्यप्राप्ती होईल. अध्याय नववा परिटास वरदान. श्री गणेशाय नमहा. नामधारक सिद्धाला म्हणाला, महाराज, श्रीपाद श्री वल्लभ कुरवपुरात असताना त्यांनी आणखी काय लीला केल्या व त्यांनी आणखी काय काय लीला दाखवल्या? सिद्धयोगी म्हणाला, तेथील वास्तव्यात श्रीपाद यती स्नानासाठी नित्य नदीवर जात असत. लोकाचाराला अनुसरून संध्या व पूजादी कर्मे करत असत. त्या ग्रामात एक परीट राहत असे. तो भाविक होता. श्री गुरूंना पाहताच हातातले काम ठेवून साष्टांग नमस्कार करायचा. एके दिवशी तो वंदन करण्यासाठी आला असताना श्रीपाद त्याला म्हणाले, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. तू कष्टाची कामे करतोस, त्यामुळे प्रत्येक वेळी मला नमस्कार केलाच पाहिजे असे नाही. ती आपुलकी पाहून परिटाला खूप बरे वाटले. संसार चिंता टाकून तो त्यांची सेवा करू लागला. मठांगण झाडणे, सडा सम्मार्जन करणे आदी कामे तो आवडीने करत असे. वैशाख मासात त्याने एक अभिनव दृश्य पाहिले. एक यवन राजा आपल्या स्त्रियांसमवेत नौका विहारासाठी आला होता. राजस्त्रिया दागदागिने घालून नटून थटून आल्या होत्या. त्या हसत होत्या, गप्पा गोष्टी करीत होत्या. शृंगारलेली नौका, नदी तीरावरील वैभव संपन्न लवाजमा, राजाचे सैन्य, सेवक वर्ग, सालंकृत हत्ती व घोडे, नाना वाद्यांचा गजर असा तो सुख सोहळा पाहून परीट अक्षरशः भारावून गेला. मठांगण झाडताना तो विचार करू लागला, हा राजा किती भाग्यवान आहे. जन्माला यावे तर अशा वैभवाचा उपभोग घेण्यासाठीच. या राजाने पूर्वजन्मी कोणत्या देवाची वा गुरुची आराधना केली म्हणून या जन्मी हे सुख त्याला प्राप्त झाले. आपल्या नशिबी मात्र कष्टच आहे. आपले जिने व्यर्थच होय. तेव्हा त्याचे मनोगत जाणून श्री गुरु म्हणाले, परिटा, तुझ्या मनात काय चिंतन चालले आहे? परीट म्हणाला, स्वामी, या राजाचे सुख आणि ऐश्वर पाहून मला त्याचा हेवा वाटला. आपल्या नशिबी हे सुख नाही म्हणून मला खंत वाटली. पण असा विचार मी का करू? तुमच्या चरणांची सेवा हेच माझे सौख्य आहे.
त्यावर श्री गुरु म्हणाले, परिटा, तू जन्माला आल्यापासून कष्टच करीत आहेस, सांसारिक सौख्य कधी अनुभवलेच नाहीस. त्यामुळे तुझ्या मनात सुखोपभोगांची इच्छा निर्माण होणे हे साहजिकच आहे. त्या तुझ्या इच्छा पूर्ण झाल्याच पाहिजेत, अन्यथा मोक्षप्राप्तीत अडथळा येईल. म्हणून पुढील जन्मात तू यवन जातीत उत्पन्न होऊन बेदरचा राजा होशील असा मी तुला आशीर्वाद देतो. तुला सर्वोत्तम राजभोग व समस्त ऐश्वर्य प्राप्त होईल. परीट म्हणाला, पण त्या जन्मातही तुम्ही मला अंतर देऊ नका. श्री गुरु म्हणाले, तू माझा निस्सीम भक्त आहेस, मी तुला कसे अंतर देईन? तुझ्या वृद्धापकाळी नृसिंह सरस्वती रूपाने मी तुझी भेट घेईन, तुला ज्ञान देऊन या जन्मीची खूण सांगेन. ते राजभोग या जन्मातच भोगायचे असतील तर तसे सांग. परीट म्हणाला, त्या भोगांचा या म्हातारपणी मला काय उपयोग? ते सर्व सौख्य पुढील जन्मात तरुणपणीच भोगेन. तेव्हा तथास्तु म्हणून श्री गुरूंनी त्याला निरोप दिला. घरी गेल्यावर परीट मरण पावला. कालांतराने त्याने बेदरच्या राजवंशात जन्म घेतला. ती कथा पुढे सांगणारच आहे. परिटाची कथा सांगून सिद्ध योगी म्हणाला, नामधारका, श्रीपादांच्या वात्सल्याने कुरवपूर पवित्र झाले. त्या गुरुपीठाचे महात्म्य फारच थोर आहे. अवतार कार्य पूर्ण होताच श्री गुरु आश्विन वद्य द्वादशीस मृग नक्षत्र असताना गंगेमध्ये गुप्त झाले. ते लौकिकदृष्ट्या अदृश्य झालेले असले तरी सुद्धा सूक्ष्म रूपाने अजून सुद्धा तेथेच आहेत. त्यांचे कार्य अखंड चालूच आहे. श्रद्धावंत भाविकांना आजही त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती येते. श्री गुरूंच्या कृपेने त्यांची कार्यसिद्धी होते. अध्याय नववा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, विनवित कर जोडून भक्तिभावे करोनिया. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारोनी सांगा आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध मने नामधारका पुढे कथा अपूर्व देखा, तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. भक्तवत्सल श्री गुरुराव जाणूनी शिष्याचा भाव, विस्तार करुनी भक्तिस्तव निरूपित गुरुचरित्र.
नित्य श्रीपाद गंगेसी येती, विधिपूर्वक स्नान करीती, लोकव्यवहार संपादिती त्रयमूर्ती आपण. ज्याचे दर्शन गंगा स्नान त्यासी कायसे आचरण, लोकानुग्रहा कारण स्नान करीत परियेसा. स्मर्तता ऐसे एके दिवशी श्रीपाद यती येती स्नानासी, गंगा वाहतसे दशदिशी मध्ये असती आपण. तया गंगात टाकांत रजकसे वस्त्रे धूत, नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरु मूर्तीसी. नित्य त्रिका येवोनिया दंड प्रमाण करोनिया, नमन करी अतिविनया मनोवाक्याय कर्मे. वर्तता ऐसे एके दिवशी आला रजक नमस्कारासी. श्रीपाद म्हणती तयासी एक चित्ते परियेसा. श्रीपाद म्हणती रजकासी का नित्य कष्ट तोसी, तुष्टलो मी तुझ्या भक्तीसी सुखे राज्य करी आता. ऐकता गुरुचे वचन गाठी बांधी पल्लवी शकून, विनवितसे कर जोडून सत्य संकल्प गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चिंता सेवक जाहला एक चित्ता, दुरुनी करी दंडवता मठा गेलिया येणेंची परी. ऐसे बहुत दिवसांवरी रजक तो सेवा करी, आंगण झाडी प्रोक्षीवारी नित्य नेमे येणे विधी. असता एके दिवशी देखा वसंत ऋषू वैशाखा, क्रीडा करीत नदी तटाका आला राजा म्लेच्छ एक. स्त्रियांसहित राजा आपण अलंकृत आभरण, क्रीडा करीत स्त्री आपण गंगेमधून येत असे. सर्व दळ येत दोन्ही थडी अमित अस्ति हस्ती घोडी, मिरविताती रत्नकोडी अलंकृत सेवक जन. ऐसा गंगेच्या प्रवाहांत राजा आला खेळत, अनेक वाद्य नाद गर्जत कृष्णावेणी थडी येसी. रजक होता नमस्कारित शब्द झाला तो दुषित, असे गंगेत अवलोकित समारंभ राज्याचा. विस्मय करी बहुमानसी जन्मोनिया संसारासी, जरी न देखीचे सौख्यासी पशु समान देह आपुला. धन्य राजियाचे जिने ऐसे सौख्य भोगणे, स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा भक्त ईश्वराचा. कैसे याचे आर्जव फळले कौन्या देवा आराधिले, कैसे श्रीगुरु अस्ती भेटले मग पावला ऐसी दशा. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत, श्रीपादराय कृपावंत वळखिली वासना तयाची. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती जाणोनी अंतरी त्याची स्थिती, बोलावो निया पुसती काई चिंतीसी मनांत. रजक म्हणे स्वामीसी देखिले दृष्टी रायासी, संतोष झाला मानसी केवळ दास श्री गुरुचा.
पूर्वी आराधोनी देवासी पावला आता या पदासी, म्हणून चिंतितो मानसी कृपा सिंधू दातारा. ऐसे अविद्या संबंधेंसी नाना वासना इंद्रियांसी, चाड नाही या भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणती रजकासी जन्मादारभ्य कष्टलासी, वांछा असे भोगावयासी राज्य भोग तमोवृत्ती. निववी इंद्रिये सकळ नातरी मोक्ष नवे निर्मळ, बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसी. तुष्टवा वया इंद्रियांसी तुवा जावे म्लेंछ वंशासी, आवडी जाहली तुझे मानसी राज्य भोगी जाई त्वरित. ऐकोनी स्वामीचे वचन विनवी रजक कर जोडून, कृपा सागरू तू गुरु राजपूर्ण उपेक्षू नको म्हणत असे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन, तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा नगरी जन्म घेसी, भेटी देऊ अंत काळासी कारण असे येणे आम्हा. भेटी होतांची आम्हांसी ज्ञान होईल तुझे मानसी, न करी चिंता भरवसी आम्हा येणे घडेल. आनिक कार्य कारणासी अवतार घेऊ परियेसी, वेश धरोनी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबाधुनी निरोप देते जाय म्हणोनी, रजक लागला तये चरणी नमस्कारित तये वेळी. देखोनी श्री गुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचारिती, इह भोगीसी की पुढती राज्य भोग सांग मज. रजक विनवित श्रीपादासी झालो आपण वृद्ध वयेसी, भोग भोगीन बाळाभ्यासी यौवन गोड राज्य भोग. ऐकोनी रजकाचे वचन निरोप देती श्री गुरु आपण, त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देता तयावेळी तजिला प्राण तत्काळी, जन्मता झाला म्लेंछकुळी वैदुरा नगरी विख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगेन विस्तारता, सिद्ध म्हणे नामधारका आता चरित्र पुढती अवधारी. ऐसी झाली या अवसरी श्रीपाद राय कुरवपुरी, असता महिमा अपरंपारी प्रख्यात असे परियेसा. महिमा सकळ सांगता विस्तार होईल बहुकथा, पुढील अवतार असे ख्याता सांगेन ऐक नामधारका. महत्व वर्णावया श्रीगुरूचे शक्ती कैची या वाचे, नवल हे अमृत दृष्टीचे स्थान महिमा ऐसा.
श्री गुरु राहती जे स्थानी, अपार महिमा त्या भुवनी, विचित्र जयाची करणी, दृष्टांत तुझ सांगेन. स्थान महिमा प्रकार सांगेन ऐक एकाग्र, प्रख्यात असे कुरवपूर, मन कामना पुरती तेथे. ऐसे कित्येक दिवसांवरी श्रीपाद होते कुरवपुरी, कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होते तेथे. आश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियेसी, श्री गुरु बैसली निजानंदेंसी, अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्य जाण, कुरवपुरी असती आपण, श्रीपाद राव निर्धार जाण. त्रयमूर्तीचा अवतार अदृश्य होऊनी तया स्थानी, श्रीपाद राहिले निर्गुणी, दृष्टांत सांगेन विस्तारोनी. म्हणे सरस्वती गंगाधरू, जे जन असती भक्त केवळ, त्यांसी दिसती श्री गुरु निर्मळ. कुरवपूर क्षेत्र अपूर्व स्थळ, असे प्रख्यात भूमंडळी. सिद्ध सांगे नाम धारकासी, तेची कथा विस्तारेंसी, सांगत असे सकळिकांसी, गंगाधराचा आत्मज. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे रजक वर प्रदानम नाम नवमो अध्यायः. ओवी संख्या बावन्न. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. shree swami samarth. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. shree swami samarth. धन्यवाद.